कळवण यांनी केलेल्या आवाहनानुसार कळवण तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालयामार्फत ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील दिव्यांग व अस्थिव्यंग लाभार्थ्यांना शिबिराबाबत जनजागृती करण्यात आली. त्यानुसार कळवण तालुक्यातील व परिसरातील लाभार्थ्यांना पंचायत समिती कळवण सभागृहात शिबिराचे आयोजन असले बाबतीत कळविण्यात आले. दिनांक 26 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता माननीय गट विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सदरच्या शिबिराचे प्रस्तावित श्रीमती वंदना सोनवणे, सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी केले. आलेल्या लाभार्थ्यांना डॉक्टर रुपेश जाधव, ॲल्युमिनी संस्था यांनी कृत्रिम अवयवाबाबत महत्त्व व अस्थिव्यंगांना होणारे फायदे यांची माहिती दिली व सर्व लाभार्थ्यांनी फायदा घ्यावा व तपासणी करून घेण्याबाबत आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री युवराज सोनवणे, सहविस्तार अधिकारी यांनी केले. शिबिरास एकूण 67 लाभार्थी उपस्थित होते. त्यात 56 लाभार्थ्यांना तपासणी करून त्यांना कार्यालयात दिव्यांगांना पाय, हात, कॅलिपर्स, स्प्लिंट असे अवयव तयार करण्यात आले व मोफत कृत्रिम अवयवाचे वाटप केले. तसेच त्यांचे प्रत्यारोपण करण्यात आले. उर्वरित लाभार्थ्यांची मोफत तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. शिबिरास कृत्रिम अवयव मोफत मिळाल्यामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण दिसून आले. लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केले. या शिबिरासाठी डॉक्टर अभय बंगाड, तालुका वैद्यकीय अधिकारी श्री शरद सूर्यवंशी, कक्ष अधिकारी श्रीमती सुशीला पाटील, कनिष्ठ सहाय्यक श्रीमती मीरा पाटील इत्यादी व कर्मचारी वर्गाने परिश्रम घेऊन शिबिर यशस्वी झाले. प्रतिनिधी, कळवण.